मग भंडारा भाळू नका पाळी माझ्या राणी, मी मोठ्या मनाची.
वा.
अहो देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
क्या बात है, वरते.
देवासाठी नाचते मी परवा कुणाची. देवासाठी नाचते मी परवा कुणाची.
वा.
हो अपमान माझा करू नका, घाव लागतो उरात.
वा, वा.
बालपणाची मुरळी नाचे तुमच्या होदारात.
वा.
मग वाईट बोलून नाव ठेवता मला हो दिन रात. अहो कशाला पूजता कुलदैवत हे खंडोबा घरात.
क्या बात है.
का करता माझी थट्टा, का मुरळी नावाला बट्टा.
क्या बात है.
मग मान पान मिळावा मजला आशा ना कुठल्या धनाची.